छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, अठ्ठावन्न हे एकोणसाठ, साठ,
एकसष्ट बासष्ट
नाही एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर,
पासष्ट सहासष्ट बहात्तर इकडे इकडे.
बहात्तर, बहात्तर, त्र्याहत्तर.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी विचार मंच या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि आपण आज आलो आहोत एस आर टीची शेती बघण्यासाठी. नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा आणि परिचय द्या.
नमस्कार, माझं नाव एकनाथ रंगनाथ भोजने, राहणार कोसळी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
अच्छा, तुम्ही परंपरागत शेती अगदी पूर्वीपासूनच, म्हणजे आता तुमच्या वयाच्या हिशोबाने पंचवीस वर्ष झाले असतील तुम्ही ही शेती करत असाल,
हं. हा, पूर्वी आम्ही शेती परंपरेच करतो.
बरोबर? तर आत्ता तुम्ही एस आर टी या तंत्रज्ञानाकडे वळला आहात, तर तुम्हाला तुमच्या परंपरागत शेतीत आणि या शेतीमध्ये काय बदल वाटतो?
याच्यात बदल आहे थोडा, म्हणजे याच्यात बराच बदल आहे, पन्नास टक्के बदल वाटतो.
अच्छा अच्छा,
कारण की पारंपरिक शेती आहे ना, त्याला खर्च खूप आहे, मेहनत, आपलं वखर आणणे, खुरपणे, निंदणे.
हां हां
आता एक तर लेबर भेटत नाही, लेबरच्या अभावामुळं की मी दोन वर्षापूर्वी केलेलं आहे अर्धा एकर.
हां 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 अच्छा, हां हां
अर्धा एकर तर याच्यात मला चांगलं योग्य वाटलं.
अच्छा
त्याच्यानंतर मी परत यंदा दोन एकर केलं.
अच्छा,
दोन एकर तर ते बी चांगलं आहे. हे दोन एकर म्हणजे असं केलं मी की माझी आमच्या गावामध्ये भरपूर जणांनी केलेलं आहे, पाच सहा जणांनी केलं यावर्षी.
हां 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 अच्छा,
पहिले विठ्ठलराव वैद्य यानं केलं तर त्याचं बघून बघून आम्ही थोडं हा हे सर
हां हां एस आर टीकडे वळाला. म्हणजे shetkri मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं, परंपरागत शेती शेतकरी करतच असतो, परंतु त्यामध्ये बदल म्हणून किंवा आधुनिकता म्हणून त्यांनी या एस आर टी तंत्रज्ञानाचा वापर केला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की मी फक्त अर्धा एकरवरती ट्राय केला होता आणि आज माझ्याकडं एकूण परत दोन एकर म्हणजेच अडीच एकरचं क्षेत्र त्यांचं आज एस आर टी खाली आहे. आणि त्यांच्याकडे हा जो प्लॉट आहे, आपण तसं सावलीत उभा आहे आणि ऊन असल्या कारणानं आपण थोडंसं सावलीत व्हिडिओ घेण्याचं कारणासाठी आपल्यापर्यंत चांगला व्हिडिओ पोहोचवण्यासाठी आम्ही थोडीशी सरकी जरी तुम्हाला लहान वाटत असली तरी आम्ही सध्या टेकडावरती उभा आहेत. तो गैरसमज तुम्ही करू नये म्हणून तुम्हाला हे बोलण्याचं माझं एक कारण. तर तुमचं आर्थिक अर्थकारण जे आहे शेतीमधलं, तर एस आर टी आणि सामान्य शेती जी होती तुमची परंपरागत शेती, यामध्ये काही बदल वाटतो का?
बदल आहे ना, याच्यात भरपूर बदल आहे. सामान्य शेतीमध्ये जसं खर्च याच्यात खर्च कमी आहे आपल्याला, उत्पन्न म्हणजे सरासरी उत्पन्न तेच तितकंच येणार आपल्याला, थोडंफार वाढून येऊ शकतं, पण खर्च आपला भरपूर कमी झालेला आहे.
अच्छा, हम्म, हम्म. अच्छा अच्छा, म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, जर तुमचा खर्च वाढत असेल आणि उत्पन्न तुमचं जर स्टेबल होत असेल तर तुमचा नक्कीच त्यामध्ये खूप मोठा फायदा यामध्ये होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही एस आर टी तंत्रज्ञान काय आहे यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ बघत चला.
तर शेतकरी मित्रांनो, आपण या शेतात फिरत असताना आपल्याला या शेतावरती जी SRT पद्धतीमध्ये यांनी कापूस लागवड केलेला आहे, त्यांनी एका बेडवरती काही ठिकाणी दोन बिया लावण्याचा प्रयत्न केला आणि त्या दोन्ही झाडांना आपल्याला किती कैऱ्या आहे हे आपले या व्हिडिओमध्ये जे या शेतामध्ये व्हिजिटसाठी पाहुणे आले होते श्री विठ्ठलजी वैद्य हे आपल्याला त्या कैऱ्याही मोजून दाखवणार आहे आणि SRT बद्दलचे जे महत्त्व आहे तेही थोड्या शब्दात सांगणारच आहे. आम्ही या पूर्ण क्षेत्रावर फिरल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की या शेताच्या बेडचं पहिलंच वर्ष आहे, परंतु त्यामध्ये गांडूळ तयार झाले आहेत आणि खूप चांगल्या प्रकारे पहिल्याच वर्षी गांडूळ तयार झाले आहेत. ही खूप महत्त्वाची बाब आहे. म्हणजेच निसर्गाचा समतोल यामध्ये आपल्याला शंभर टक्के दिसून येतो आणि SRT तंत्रज्ञान हे भविष्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकते असं मला वैयक्तिक वाटतं. आणि SRTच्या अधिक माहितीसाठी आपल्या चॅनल व्हिडिओ बघत चला. मी तुम्हाला आता दाखवतोय कैऱ्या मोजताना श्री विठ्ठलजी वैद्य यांच्यासोबत. तर शेतकरी मित्रांनो, आपण एका झाडाला किती बोंड आहेत हे आता मोजून बघणार आहोत. त्यात अल्पशा पाहुणे म्हणून या व्हिडिओमध्ये आले आहेत श्री विठ्ठलजी वैद्य साहेब. यांनी SRTसाठी आपल्याला भरपूर सारं असं प्रोत्साहन दिलेलं आहे आणि ते आपल्याला आज या व्हिडिओमध्ये पाहुणे म्हणून दिसणार आहेत. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
तुम्हाला हे तुमचे जे शेतकरी आहेत SRTचे शेतकरी, तर यांच्या शेतावर येऊन हा यांच्या झाडांची क्वालिटी आणि यांच्या झाडाला लागलेल्या बोंडांची क्वालिटी याबद्दल दोन शब्द सांगा.
आता यांचं पहिलंच वर्ष आहे आणि आपण जे आता एक आपण आता प एक मिनटापूर्वी आपण तिथं पाहिलं की यांच्या झाडाची आज जी क्वालिटी आहे तर ती खाली त्यांच्याकडे गांडूळ तयार झाले आणि खालून जे सूक्ष्मजीव जास्त झाले का आपल्याकडं की ते आपल्या पिकाला ते अन्न मिळवून देतात.
अच्छा. हां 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 हो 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 हो
तर आज ही जी झाडाची क्वालिटी आहे इतकी सुंदर आणि याचे जे क गळ आहे, आपण जी कैऱ्याची गळ म्हणतो आपण, ती अजिबात झालेली नाही आणि आजही प्लॉट हा हिरवा आहे आणि बऱ्यापैकी कैऱ्या आपण आज त्यांना दाखवणार आहे मोजून.
हां हां अच्छा. सर जरा आपण सुरुवात करूया कैऱ्या मोजायला
हां मित्रांनो, आता आपण या ठिकाणी यांनी दोन झाडं लावलेली आहे, म्हणजे सरासरी एका एका वेळेवर दोन झाडं आहे, तर आपण वेगळे वेगळे झाडाचे कैऱ्या मोजू.
एका जागेवर. हां
आता हे घ्या, एक
हो हो दोन तीन
दोन तीन चार हे पाच सहा इकडं सात आठ नऊ दहा,
पाच
दहा, अकरा, बारा, तेरा,
बारा, तेरा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस.
सोळा, सतरा,
तीसच्या वर एक दोन आहे, पण आता ते आपण तीसच धरले त्याच्या.
तीसच धरले.
त्या झाडाच्या तीस झाल्या. हे झाडाचे एकतीस, बत्तीस, तेहतीस, त्याला
चौतीस, पस्तीस, छत्तीस,
छत्तीस, सदोतीस, अडोतीस, एकोणचाळीस, चाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, नाही इकडे ना त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस,
एक्केचाळीस, त्रेचाळीस, हा इकडे एवढं से सेहेचाळीस,
पंचेचाळीस, हे इकडं सेहेचाळीस, सत्तेचाळीस, हे घ्या अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एक्कावन्न, ठीक आहे, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, अठ्ठावन्न, हे एकोणसाठ, साठ,
एकसष्ट, बासष्ट, चौसष्ट,
नाही एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर,
पासष्ट, सहासष्ट, बहात्तर.
बहात्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, बरं का.
इकडे काय? हां
तर आज जर चौऱ्याहत्तर बोंड याला पाकलेले आणि याचं जे फूल आहे का चौथ्या फांदीवर आहे, अजून तिसऱ्या हे
हां हां.
हां, चौथ्या पाच.
चौथ्या फांदीवर आहे, म्हणजे आप याला आपण अजून हे इकडं साईड साईडला याला दोन दोन चार चार बोंड लागणार आहे.
हां,
आणि एका ठिकाणी जर पंच्याहत्तर बोंड म्हणल्यावर खूप झाले ना, आणि पुन्हा मशागत नाही यांच्याकडं, आणि झाडाची क्वालिटी पण खूप सुंदर आहे.
अच्छा. एकूण अं, shunymashagat तंत्रज्ञानामध्ये यांचं पहिलं वर्ष असताना आणि अनुभवातून दुसरं वर्ष असताना, पण या क्षेत्रावरती पहिलंच वर्ष आहे त्यांचं, त्यामध्ये सुद्धा इतक्या सुंदर पद्धतीने त्यांनी कापूस लागवड केलेला आहे.
हा,
तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये अं, ते आणखी प्रगती करतील. आणि याचा ॲव्हरेज, एक मिनिमम ॲव्हरेज तुम्ही आम्हाला सांगा, म्हणजे किती बसेल बुवा एकरी जर ठरलं तर?
आता आपण असं आहे की याचं अंतर आहे चार फुटाच्या आसपास असायला पाहिजे, आणि एका झाडाला जर चाळीस बोंड जरी असले
चार.
हां,
तर मला वाटतं पंधरा सोळापर्यंत ॲव्हरेज यायला पाहिजे.
मिनिमम.
हा सरासरी. आता सरासरी आता हे जे याला जरी पंच्याहत्तर भरले तर आपण याच्यात दहा पाच कमी धरू,
हां,
हां, सरासरी साठ झाले तरी धरलं.
सरासरी साठपर्यंत जरी धरले तरी पंधरा पंधरा अशा सोळाच्या आसपास ॲव्हरेज यायला पाहिजे.
सो सोळा सोळा क्विंटल.
आणि आणखी वर येणार वेगळं आणखी की नाही एक विशेष.
नाही आता याची याची आहे का, आता याचे जे शेंडा कट केला आहे तरी पण आता याला आहे का बाजूला याला जे येईन, पण आपण आज जे धरायचं का गणित खूप मोठं धरण्यापेक्षा सोळा हजार सोळा सोळा क्विंटलचं ते धरायचं आणि यांचं मशागतीत जे पैसे वाचले का ते सोळा हजाराच्या जवळजवळ वाचले जवळजवळ,
हां, नाही नाही नाही, त्याचे शेंडा कट केलेला आपण. तर हे जे येणार आहे सहा सात कॅऱ्या किंवा जे. हां
हां,
हां, दोन क्विंटल.
त्याच्यात दोन क्विंटल कापूस येतो म्हणजे अठरापर्यंत जाते.
हां,
म्हणजे सगळ्या बाजूने हे तंत्र एकदम असं सुटेबल शेतकऱ्यासाठी.
चालेल, धन्यवाद. आपल्याकडे आज पाहुणे म्हणून आले होते आणि त्यांनी आपल्याला पुन्हा एक चांगलं मार्गदर्शन केलं. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
धन्यवाद.